तर पहिला प्रश्न बघा मराठीचा. मराठीचे एकूण 10 प्रश्न असणार आहेत. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. तर बघा, अंतरात्मा हा पहिला ई ऑप्शन जे तो बरोबर असणार आहे. त्यानंतर दुसरा बघा, खालील शब्दातील अचूक शब्द निवडा. तर परिस्थिती ऑप्शन डी या प्रश्नाचा करेक्ट आन्सर असणार आहे. त्यानंतर बघा, खालीलपैकी सौमित्र म्हणून कोणास ओळखले जाते? तर किशोर कदम, हे तुम्ही नाव ऐकलंच असेल, एक अभिनेते आणि गायक देखील आहेत. त्यांचा गारवा नावाचा अल्बम जो होता मित्रांनो तो खूप प्रसिद्ध झाला होता. पुढचा प्रश्न बघा, गड आला पण सिंह गेला या वाक्याचा प्रकार ओळखा. तर बघा, गड आला आणि सिंह आला हे दोन्ही केवळ वाक्य आहेत आणि पण या उभयान्वयी अव्ययाने जेव्हा केवळ वाक्यांना दोन स्वतंत्र केवळ वाक्यांना जोडलं जातं त्याला संयुक्त वाक्य म्हणतात. तर ऑप्शन सी या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 5, सोवळे या शब्दाच्या जोडीने येणारा शब्द. सोवळेच्या जोडीने पोवळे हा शब्द जोडीने येतो. त्यानंतर बघा, हात टेकणे. हात टेकणे म्हणजे काय? तर नाईलाजामुळे माघार घेणे. ऑप्शन सी या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असणार आहे. त्यानंतर ऑप्शन प्रश्न क्रमांक 7 बघा, सज्जन या शब्दातील संधी प्रकार ओळखा. तर बघा, सत प्लस जन असं याचा विग्रह होतो आणि तचा ज मध्ये रूपांतर होत असतं मित्रांनो, त्याला व्यंजन संधी म्हणतात. ऑप्शन डी या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक 8 बघा, मुक्ताफळे उधळणे. तर मूर्खासारखे बोलणे असा त्याचा अर्थ होतो, ऑप्शन ए. प्रश्न क्रमांक 9, तो मोठ्याने गातो या वाक्यातील क्रियाविशेषण ओळखायला लावलं आहे. तर मोठ्याने हे क्रियाविशेषण असणार आहे, गातो हे क्रियापद आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 10, खालीलपैकी विशेष नाम नाही म्हणजेच प्रॉपर नाऊन कोणतं नाही ते विचारलं आहे. तर बघा, कुसुम, लता आणि हे विशेष नाम असणार आहेत, नदी हे सामान्य नाम असणार आहे. आता पुढील प्रश्न जे आहेत मित्रांनो ते इंग्लिशवर आधारित असणार आहेत. 11 ते 30 एवढे प्रश्न असणार आहेत. तर 11 ते 15 हे प्रश्न जे आहेत मित्रांनो ते पॅरेग्राफवर आधारित असणार आहेत. तर हा पॅरेग्राफ तुम्हाला माहितीच असेल. तर बघा, आपण डायरेक्ट प्रश्न आणि त्याची उत्तरे बघू या पॅरेग्राफवर आधारित. प्रश्न क्रमांक 11, selection the most appropriate option to fill in the blank. तर बघा, पहिला जो या पॅरेग्राफमधील ब्लँक दिली होती म्हणजे रिकामी जागा दिली होती त्याचा त्यांनी उत्तर विचारलेलं आहे आपल्याला. तर एरिया ऑप्शन सी या पहिल्या याचं उत्तर असणार आहे ब्लँक याचं. त्यानंतर ब्लँक बीचं उत्तर असणार आहे इंकेड, इंक्ड किंवा इंकेड. त्यानंतर प्रश्न क्रमांक 13 ब्लँक सीचं उत्तर असणार आहे इलिव्हेटेड. नंतर प्रश्न क्रमांक 14 ब्लँक डीचं उत्तर असणार आहे थिंक टँक. आणि प्रश्न क्रमांक 15 जो आहे त्याचं ब्लँक ईचं उत्तर असणार आहे व्हिगरस, ऑप्शन सी. अशा पद्धतीने हे 11 ते 15 पॅरेग्राफवर आधारित प्रश्न होते.
त्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक 16, नोवाईसचा समानार्थी शब्द विचारला आहे. नोवाईस म्हणजे नवशिक्या, तर ऑप्शन बी बिगिनर त्याचं आन्सर असणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 17 बघा, From the following synonyms of प्रिस्टाईनचा समानार्थी विचारला आहे. तर प्रिस्टाईनचा समानार्थी प्युअर असणार आहे आणि त्याचा विरुद्धार्थी डर्टी असणार आहे. तर ऑप्शन बी याचं करेक्ट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक 18 ते 19 बघा, Fill in the blanks with most appropriate word. तर या ठिकाणी बघा, Health is too important to be neglected. Option C या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक 19, The team worked dash to complete the project on time. तर या ठिकाणी तुम्ही ऑप्शनवरून जरी आन्सर काढलं असतं तरी उत्तर आलं असतं. तर केअरलेसली, स्लोली हा ऑप्शन थोडा किचकट होता, याचा अव्यवस्थित असा अर्थ होतो. तर क्विकली या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक 20 आणि 21 बघा, Choose the alternative which best expresses the meaning of the idiom phrase. तर म्हणींवर आधारित हे प्रश्न असणार आहेत, म्हणजे जी म्हण दिली प्रश्नामध्ये त्याला अल्टरनेटिव्ह आपल्याला शोधायचं आहे. तर प्रश्न क्रमांक 20 बघा, Blood is thicker than water. तर बघा, रक्त हे पाण्यापेक्षा जाड असतं असा आपण शब्दशः अर्थ घेतला तर असा त्याचा अर्थ होतो. परंतु आपल्याला याच्यानुसार अर्थानुसार जायचं नाही आहे, तर त्या म्हणीचा प्रॉपर रिलेट कुठं होतो, त्याचं प्रॉपर अल्टरनेटिव्ह कोणता आहे ते शोधायचं आहे. तर बघा, Family relationships and loyalties are the strongest and more important ones. तर ऑप्शन ए या प्रश्नाचा करेक्ट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक 21 बघा, टू स्पिल the beans. तर याचा करेक्ट आन्सर असणार आहे टू रिव्हील अ सिक्रेट, म्हणजेच एखादी गुप्त गोष्ट आहे ती बाहेर उजेडात आणणे. प्रश्न क्रमांक 22 ते 24 बघा, In the following question some parts of the sentence may have errors. Find out which part of the sentence has error and select the appropriate options. म्हणजे खाली ते प्रश्न दिले तुम्हाला 22 ते 24 दरम्यान, त्या प्रश्नांमध्ये एरर असणारे ती आपल्याला शोधायची. तर प्रश्न बघा 22, It took me almost hour to fill the application form. तर बघा, आवरच्या आधी ॲन वापरला जातो, कारण एच हा जो मित्रांनो आपण याला हचा उच्चार न करता अचा उच्चार करतो आणि अ हे तुम्हाला माहिती आहे वॉवेल असणार आहे आणि वॉवेलच्या पुढे आपण ॲन हे यूज करत असतो. त्यामुळे ऑप्शन बी या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असणार आहे, म्हणजे या ठिकाणी एरर असणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 23 बघा, With a fresh coat of paint the school can look much nice. तर बघा, मच नाईसच्या ऐवजी व्हेरी नाईस असं पाहिजे होतं, त्यामुळे ऑप्शन डी म्हणजे option D much nice, look much नाईसमध्ये error असणार आहे. लुक व्हेरी नाईस असं त्या ठिकाणी हवं होतं.
प्रश्न क्रमांक 24, My friend become terribly upset after losing her purse at the supermarket. तर बघा, माझा मित्र त्याची पर्स सुपर मार्केटमध्ये हरवल्यानंतर खूप उदास झाला. तर झाला शब्द आहे, त्यामुळे बिकमच्या ऐवजी बिकेम पाहिजे होतं. त्यामुळे ऑप्शन एमध्ये एरर असणार आहे, म्हणजे या प्रश्नाचं हे करेक्ट आन्सर असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 25 आणि 26, Find the correctly spelled word. म्हणजे 25 आणि 26 जे प्रश्न दिले त्याच्यात तुम्हाला ज्या पर्यायामध्ये स्पेलिंग बरोबर असेल तो पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. तर ऑप्शन डी जो मित्रांनो ॲफिडेविट हा बरोबर असणार आहे, याच्यात ही स्पेलिंग करेक्ट असणार आहे. त्यानंतर ऑप्शन डी आंट्रप्रिन्युअर, हे ऑप्शन डी करेक्ट स्पेलिंग असणार आहे, म्हणून या प्रश्नाचं ऑप्शन डी उत्तर असणार आहे प्रश्न क्रमांक 26चा. प्रश्न क्रमांक 27 बघा, The opposite of professional is. तर प्रोफेशनलचं अपोजिट विचारलं आहे. प्रोफेशनल म्हणजे व्यावसायिक आणि त्याचा अपोजिट येणार आहे ॲमेच्युअर, म्हणजेच ज्याला पेमेंट वगैरे काहीच नाही त्याला ॲमेच्युअर म्हणजेच प्रोफेशनलच्या विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर बघा 28, 29, Out of the four alternatives, choose the one which can be substituted for the given word sentence. 28 आणि 29 नंबरचा जो प्रश्न आहे त्याच्यात त्या याला अल्टरनेटिव्ह तुम्हाला शोधायचं आहे, म्हणजेच जो प्रश्न दिला आहे त्याला अल्टरनेटिव्ह शोधायचं आहे. तर बघा 28 नंबरचा, A child who has lost both of his parent is called. तर असं बाळ किंवा असा मुलगा ज्याने दोन्ही त्याचे आईवडील म्हणजेच पालक गमावले त्याला आपण काय म्हणतो? ॲन ऑर्फन म्हणजेच अनाथ असं म्हणतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक 29, A person who helps another to commit a crime is called. म्हणजे अशी व्यक्ती जी दुसऱ्याच्या क्राईममध्ये सहभागी असते किंवा मदत करते तर त्याला आपण अकम्प्लायस असं म्हणतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक 30 बघा, शेवटचा प्रश्न असणार आहे इंग्लिशवरचा आधारित, Which preposition correctly complete the sentence? तर या ठिकाणी कोणतं शब्दयोगी अवयव परफेक्ट बसणार आहे ते विचारलं आहे. ते India has sign an agreement with France to enhance trade relations. म्हणजेच भारताने एक करार साईन केला कोणाबरोबर? तर फ्रान्सबरोबर, की जे आपलं व्यापारी नातं आहे, व्यापारी संबंध आहेत फ्रान्सशी, ते वृद्धिंगत करण्यासाठी. तर ऑप्शन डी या प्रश्नाचा करेक्ट आन्सर असणार आहे. अशा पद्धतीने आपण एकूण 30 प्रश्न बघितले, ज्याच्यात 10 प्रश्न मराठीचे होते आणि 20 प्रश्न हे इंग्रजीवर आधारित होते. तर पुढचे प्रश्न मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच प्रश्न असणार आहेत. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.